राहू दे तसे. काळे कवर. चांडोली येथे मंचरबेल्हे रस्ता आहे. सुदाम धोंडीभाऊ इंदोरे यांची कांद्याची बराकी आहे. इथं काल दुपारी हे शेतकरी इथं कांद्याच्या बराकी बशी बसले होते. आज कांदा त्यांना मंचर मार्केटला पाठवायचा होता आणि त्या दृष्टीने ते आपले पाहणी करत होते आणि अचानक पिकअपवाला बेल्ल्या बाजूने आला आणि मंचरच्या दिशेने जात असताना या अं, बराकीला जाऊन धडकला. त्याच्यात पंचवीस तीस हजार रुपयाचे नुकसान झाले, परंतु चार शेतकरी बालंबाल बचावले. नेमकी घटना काय घडली ते समजून घेऊया. काय नाव तुमचं?
सुदाम धोंडीभाऊ इंदोरे.
हा, नेमकं काय झालं, कशी घटना घडली?
अशी खालून गाडी आली वर, टिपप आलं आणि जाग्यावर इथं बिलीला आला आणि इथं अं, धडा धडाकला इथे जाग्यावर टिरीक मारली त्याने.
हा, पिकअप गाडी. हा, असं काय?
खाली वळाला म्हणून तोंड झालं. मी घरामध्ये इथंच बसलो होतो, घरात पाऊल टाकीत होतो, बाहेर काय झालं म्हणून बघायला आलो.
हा हा
बघत होतो ती इकडे कारभार झाला, म्हणलं गाडीने टोकर
धोकलं म्हणजे ग- नुकसान झालं इथं पंचवीस तीस हजार रुपयाचं.
नुकसान झालं.
आणि पिकअपवाला काय केलं, निघून गेला का?
तो निघून गेला पण हा निघून गेला.
निघून गेला.
तो पिलीला होता दारू.
मग काय म्हणले, मोटरसायकल समोर आली त्याला चुकवायला गेला अशी चर्चा आहे.
आ तो तो काही सांगतो दारूच्या पेज होती ना, दोन तीन जण चुकावलं, पण ती माग चालली होती त्याच्या पण त्याने.
हा, असं काय?
हा
हा, पण अं, तो भरधाव होता एकदम.
हा बस.
मग हे आवाज झाल्यावर तुमच्या अंगाचा थरकाप झाला का?
मा पाड लाटला उडाला, मला सुधारणीच काही अजिबात काय झालं काहीच कळालं नाही मग.
असं ना? असं ना?
म्हणून असं.
तर माजी उपसरपंच प्रकाशराव इंदुरे आहेत, तर त्यांचं सेवाभावी काम आहे. नेमकी कशी घटना घडली आणि कोण कोण शेतकरी इथं होते, काय काय सांगाल त्यावर?
इथं अ, काल दुपारी भरधाव वेगाने येणारी पारधी समाजाची गाडी बेल्याला गाया घेऊन जात असताना बेल्याहून मंचरला जात होती, तर ता त्या ठिकाणी स्पीड इतकं होतं का वेगात आलेलं त्याने एका मा गाडीला क्रॉस करून पुढं आला.
बेल्याहून मंचरला.
पुढं येऊन एखाद्या मोटरसायकलला चुकवण्यासाठी तो गेला आणि डायरेक्ट ब्रेक दाबल्यानंतर बाराकिओ डायरेक्ट आला आणि आमचे बंधू आणि इथं अजून दोन तीन माणसं त्यांचे मनोहर अ, माताजी इंदोरे आणि पंडित अ, बाबाजी आणि सुदाम धोंडीबा इंदोरे अशी ही मंडळी तिथं कांद्याच्या बाराकीत उचकून आतमध्ये गे- बाहेर निघलो होतो ते भरावं म्हणून.
काय काय नाव त्यांची? हा. हा.
आणि बाया बाजूला होत्या, म्हणलं पा नंतर भरू आपण जरा उघडल्यावर म्हणजे, आणि तेवढ्यात तो आला.
हा. हा.
सुदैवानं आम्ही बाहेर गेलो न भूकंपासारखा आवाज झाला, अ, दडाडकनी कौलं बिवलं का बघत होतो बाहेर, हे महाराजांनी अशी गाडी इकडं म- उत्तरेकडं तोंड करून राहिली, म्हणजे प- दक्षिणेकडे चालला तर उत्तरेकडे तोंड झालं.
मोठ्याने आवाज आला एकदम.
म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी इतका भरधाव, बरं त्याला अं, मद्यपान केलेलं होतं. बाजूला आम्ही बा उचलून बाहेर काढला आणि पटकनी सावध होऊन दुसऱ्याच्या गाडीवर बसून तो निघून गेला.
निघून गेला का? मग प- पिकअपवाला थांबला नाही?
हा, निघून गेला. पिकअपवाला ड्रायव्हर निघून गेला, पिकअपवाली गाडी आपली इथंच राहिली ना. म्हणजे
मग त्याने काय नुकसान भरपाई दिली का?
अं, त्यांनी पंचवीस हजार रुपये त्याचं डिमांड केलं, तर त्यांनी वीस हजार रुपये अं, द्यायचं मान्य केले.
म्हणजे बघा, ही घटना एकदम म्हणजे काहीच म्हणजे तीन चार लोक तुम्ही इथे बसले होते शेतकरी आणि
हा हा, सुदैवानं अगदी दोनच सेकंद म्हणायचं आम्ही पुढे गेलो आणि माग आवाज हम्म. अं, बा- सु- सुदैवाने बचावलो म्हणायचं आम्ही.
आवाज झाला, सुदैवाने बचावले. पण अं, म- बघा, या कांद्याच्या बाराकीचं सुद्धा किती नुकसान झाले. आणि अं, बघा, आतमध्ये कांदे काय होते, कांद्याचे लोखंडी अँगल, बाराकी, पंचवीस तीस हजार रुपयाचे नुकसान झाले. नुकस- नुकसानीपेक्षा चार शेतकरी बालंबाल बचावले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण अशा घटना होऊ नये यासाठी महत्वाचे आहेत. आता बराच वेळा रस्त्याच्या कडेलाच बराक्या आहेत. क- समजा आपला श- शेणाचा उकुरडा असतो किंवा शाळकरी मुले पायी चाललेले असतात. वाहन चालकांनी सुद्धा अं, काळजी घेणं महत्वाचं आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव प्रशांत इंदोरे.
हा, नेमकं काय, कशी घटना घडली किंवा काय चर्चा, काय करायला पाहिजे होतं?
ज्या वाहनावाल्यांनी म्हणजे जे ड्रायव्हर लोक असतात त्यांनी ड्रायव्हर लोक जे असतात त्यांनी अ, आपापले ब- वाहनांवरती ताबा ठेवला पाहिजे, नियंत्रणात वाहनं चालवली पाहिजे, ओव्हरटेक करताना स्पीडचं प्रमाण हे कमी राहिलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना म्हणजे झाल्यानंतर कोणतीही या ठिकाणी जीवितहानी झाली असती तर आज मोठी घटना या ठिकाणी टळलेली आहे. परंतु वाहन चालवताना रस्त्याच्या कडेला असणारे शाळकरी मुलं असतील अ, किंवा ज्येष्ठ ग्रामस्थ सकाळच्या संध्याकाळच्या वेळेस मॉर्निंग वॉकला चाललेले असतात, त्यांना देखील त्या ठिकाणी इजा पोचू शकते. आपण अ, ब- जी वाहनं आपले असतात, जे ड्रायव्हर असतात, मालक असतात, अ, नवीन अ, चालकांच्या हाती ड्रायव्हर गाडी देत असतात, त्या त्यामुळं त्या देखील अशा घटना त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. या ठिकाणी आमचे हे ब- मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता ड्रायव्हर देखील त्या ठिकाणी पळून गेलेला आहे या घटनेवरून. आणि जे आमचे ग्रामस्थ म्हणजे या ठिकाणी चुलते बसलेले होते, अगदी पाचच मिनिटाच्या आधी घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते बिछाणावरती झोपले, नाही तर या ठिकाणी ती मोठी घटना घडली असती.
दूर घडली. म्हणजे बघा, अत्यंत महत्वाचं आहे, वाहन चालकांनी सुद्धा आपल्या वाहनावर म्हणजे वेगावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि रस्त्याच्या कडेली जी घरं आहेत किंवा लहान मुलं असतात खेळतात किंवा शेतकरी काम करत असतात, बराच वेळा शेणाचा उकरडा असतो, शेण भरायसाठी शेतकरी असतात किंवा वाहनं असतात किंवा कांद्याच्या बाराकी बराच वेळा शेतात त्या बाजूला असतात, कारण ते वाहतुकीसाठी वाहन येण्या जाण्यासाठी त्या उपयुक्त असतात. परंतु अशा घटना घडल्यानंतर वाहन चालकांनी सुद्धा त्याचा बोध घेणं गरजेचं आहे. घटना घडल्याच्या नंतर बोध घेण्यापेक्षा घटना होण्याच्या अगोदर जर प्रत्येकाने नियम आणि वेगावर नियंत्रण ठेवलं तर अशा घटना घडणार नाही. कारण आता ही घटना बघितली तर बराकीचे नुकसान झाले आणि हे शेतकरी आहेत त्यांनी स्वतः सांगितलं मोठा आवाज झाला, एकदम घाबरलो, अंगाचा थरकाप झाला. त्यामुळे हा ही सुद्धा म्हणजे अत्यंत महत्त्वाची बाब ठरलेली आहे. तर या संदर्भात प्रत्येक वाहन चालकांनी वाहनावर नियंत्रण ठेवावं. वाहने जिथे जिथे वस्ती असेल, शाळा असेल तिथे सावकाश चालवावी, म्हणजे या घटना घडणार नाही. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, चांडोली.